वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. राज्याच्या उत्पन्नवाढीबरोबरच रोजगार निर्मितीसाठी उद्योगांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज, अहिल्यानगर जिल्ह्यातील लिंगदेव, नाशिक जिल्ह्यातील कळवण, सुरगाणा, जंबुटेक तसंच अमरावती जिल्ह्यातील वरुड इथं एमआयडीसी उभारण्यासाठी परिपूर्ण प्रस्ताव तातडीने सादर करावे. तसंच राज्यात यापुढे नवीन एमआयडीसी उभारण्यासाठी किमान शंभर एकर जमिनीची उपलब्धता करून देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतेच दिले. एमआयडीसीची आढावा बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या समिती कक्षात आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी हे निर्देश दिले. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर इथं फिनले मिल पुन्हा सुरू करण्यासाठी महाराष्ट्राचे वेगळे मॉडेल तयार करून तातडीनं प्रस्ताव तयार करावा, राज्य सरकार यासाठी पुढाकार घेईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नुकतंच सह्याद्री अतिथीगृह इथं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली अमरावती जिल्ह्यातील अचलपूर इथल्या फिनले मिल संदर्भात आढावा बैठक संपन्न झाली. उपमुख्यमंत्री म्हणाले की फिनले मिल सुरू करण्यासाठी राज्य सरकार आर्थिक सहाय्य करायला तयार आहे. महाराष्ट्र शासनाच्या भागीदारीचा सहभाग घेऊन वेगळं मॉडेल विकसित करण्यासाठीचा सविस्तर प्रस्ताव तातडीनं तयार करावा. तसंच मिलमधील काही कामगारांना शंभर टक्के वेतन दिलं जात नाही, ते पुढील महिन्यापासून सर्वांना शंभर टक्के वेतन सुरू करावं अशा सूचना फडणवीस यांनी दिल्या आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांवर आर्थिक ताण निर्माण होतो. हा आर्थिक ताण दूर करण्यासाठी शेतकऱ्यांनी पशुपालन व्यवसायाचा अवलंब करावा. यासाठी शासनानं गायरान किंवा वैयक्तिक जमिनीवर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत चारा पिकांची लागवड करण्यासाठी शासनानं निर्णय घेतलाय. त्या अनुषंगानं अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील सारसी ग्रामपंचायतीमध्ये गायरान जमिनीवर चारा लागवड करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. या कार्यक्रमाचं उद्घाटन शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलांडे यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. सामाजिक न्याय विभाग आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या महाडीबीटी प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांना विविध शिष्यवृत्तीसाठी अर्ज करायला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे, असं समाज कल्याण सहाय्यक आयुक्त माया केदार यांनी सांगितलं. सामाजिक न्याय विभाग आणि इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्यामार्फत महाडीबीटी प्रणालीवर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर प्रवर्गांसाठी भारत सरकार मेट्रिकोत्तर शिष्यवृत्ती, शिक्षण फी, परीक्षा फी योजना, राजर्षी छत्रपती शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती, व्यावसायिक पाठ्यक्रम संलग्न वसतिगृहातील विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता आणि व्यवसाय प्रशिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना या योजना राबवण्यात येतात.
संसर्गजन्य हेपेटायटिस या रोगाच्या प्रभावाबद्दल नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी तसंच त्यांच्या मनात असलेली भीती आणि गैरसमज दूर करण्यासाठी अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीनं नुकतंच जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांनी हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ केलं. ही रॅली सामान्य रुग्णालयापासून सुरू होऊन I M A hall, girls high school Chowk, police आयुक्त कार्यालयामार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन इथं रॅलीचा समारोप झाला. या रॅलीनं नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. या रॅलीमध्ये हेपेटायटिस संसर्गजन्य रोगाविषयी जनजागृतीचे फलक आणि संदेश प्रदर्शित करून जनजागृतीपर घोषणा देण्यात आल्या. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नुकताच अमरावती दौरा केला. विदर्भाची कुलदेवता असलेल्या श्री अंबादेवी आणि श्री एकविरा देवीचं त्यांनी सपत्नीक दर्शन घेतलं. यावेळी आमदार प्रवीण पोटे पाटील तसंच अन्य मान्यवर उपस्थित होते. अमरावती इथल्या भारतीय जनसंचार संस्थान अर्थात I am सीच्या केंद्रीय विद्यापीठामध्ये मराठी पत्रकारिता पदव्युत्तर पदवी अर्थात पीजी डिप्लोमा अभ्यासक्रमासाठी स्पॉट ॲडमिशन सुरू असून प्रवेश अर्ज तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत भरता येईल. अर्ज भारतीय जनसंचार संस्थानाच्या अधिकृत website W W W dot I I M C dot G O V dot इनवर उपलब्ध आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी प्राप्त विद्यार्थी I I M सीमध्ये प्रवेशासाठी अर्ज करू शकतात. जे विद्यार्थी त्यांच्या बॅचलर पदवीच्या अंतिम वर्षात किंवा सेमिस्टर परीक्षेला बसले आहेत ते देखील अर्ज करण्यास पात्र आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी प्रवेश अर्ज आवश्यक कागदपत्रांसह I I M सीच्या अमरावती कार्यालयात जमा करावे असं आवाहन करण्यात आलंय. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र.